मित्रांनो नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज आपण एका गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. मित्रो, Akshay Shinde बदलापूरच्या प्रकरणामध्ये ज्या अक्षय शिंदेनी एका छोट्याशा मुलीवर अत्याचार केले त्या अक्षय शिंदेला अटक केली गेली. अनेक लोकांना अटक करावी अशी मागणी झाली. शाळेवर आरोप झाले, शाळेच्या व्यवस्थापनावर आरोप झाले, व्यवस्थापनाच्या नावाखाली राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर आरोप झाले, भारतीय जनता पार्टीवर आरोप झाले, शिंदेंवरती आरोप झाले, फडणवीसांच्या वरती आरोप झाले, प्रत्येकाच्या वरती आरोप झाले. आणि या आरोपाच्या नंतर सगळ्या पोलीस केस, न्यायालयीन प्रक्रिया सुरू असतानाच्या काळामध्ये न्यायालयातून पोलीस अक्षय शिंदेला बाहेर घेऊन जात असताना तपासणीसाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. होय, एन्काउंटर झाला. आणि छाती ठोकपणे सांगायला काहीच हरकत नाही, एन्काउंटर झाला. केला असेल ना तर या सरकारचं मनपूर्वक अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन. एन्काउंटर झाल्याबरोबर सरड्यांनी रंग बदलला. असा रंग बदलला की या सरड्यांना हा न्यायाचा खून, न्यायालयाचा खून वगैरे वगैरे सगळं वाटू लागलं. म्हणजे त्या हैदराबादच्या सगळ्या विषयाची तुलना वगैरे सगळं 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 करून झालं. हे सगळा प्रकार म्हणजे पोलीस यंत्रणेचा गैरवापर आहे, पोलिसांचा वापर आहे, कायद्याचा खून आहे, अशा स्वरूपामध्ये मांडला जाऊ लागला. पोलिसांचा वापर करून एखाद्या आरोपीला संपविण्याची कथा रचण्यात आली आणि ती कथा सुषमा अंधारे, असीम सरोदे, शरद पवार, म्हणजे मी टॉपला सुषमा अंधारेंचं नाव घेतोय आता, शरद पवार सुद्धा आता मागे पडले. शरद पवार, ते तुमचे ते अंबादास दानवे, पृथ्वीराज चव्हाण, या सगळ्यांना असा काही कंठ फुटला ना की हे वाटेल ते बोलू लागले. माझ्या मनात प्रश्न आला, या शिवसेनेच्या उबाठा गटाच्या मंडळींना ही सगळी कथानक कसं रचता आलं असेल? जे या स्वरूपाचा विचार करतात ना ते बरोबर हे कथानक रचू शकतात. असं म्हणतात की पोलिसांना गुन्हेगारांचा शोध लागतो कसा, तर जो पोलीस गुन्हेगार ज्या पद्धतीनं विचार करतोय त्या पद्धतीनं विचार करायला लागला की आपोआप पोलीस गुन्हेगारांच्या पर्यंत पोहोचतो. म्हणजे पोलिसांच्या मध्ये एक क्रिमिनल माइंडची जी माणसं असतात ना ती माणसं शोध लावण्यात यशस्वी ठरतात. एक कथानक मी तुम्हाला सांगतो, म्हणजे हे कुणाचे समर्थक आहेत, काय समर्थक आहेत हे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला आठवतंय उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना सचिन वाझेच्या संदर्भामध्ये एक विधान केलं होतं.
सचिन वाझे म्हणजे ओसामा बिन लादेनच आहे, सचिन वाझे म्हणजे ओसामा बिन लादेनच आहे, अशा पद्धतीने त्यांना जे काही वाटतंय ते कशासाठी?
सचिन वाझे वाझे काय लादेन नाही का, आठवलं ना? हा, या विधानानंतर बरीच चर्चा झाली होती. या सचिन वाझेजवळ मी तुम्हाला पॉज करतोय, थांबवतोय. कोण हा सचिन वाझे?
परभणीतला एक संशयित दहशतवादी ख्वाजा युनुस याला प्रवासामध्ये घेऊन जात असताना ख्वाजा युनुसचा खून केल्याचा आरोप या सचिन वाझेवरती होता. ख्वाजा युनुसला रस्त्यात संपवला, खलास, असा संपवला की त्याचा पत्ताही नाही. हा सचिन वाझे या फेक एन्काउंटरच्या प्रकरणामध्ये निलंबित झाला, सेवेतून बडतर्फ झाला आणि या बडतर्फ झालेल्या वाझेला दोन हजार चौदाच्या देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या सरकारच्या काळामध्ये पोलीस सेवेत घेतलं जावं याचा आग्रह उद्धव ठाकरे धरू लागले. फडणवीसांनी ते नाकारलं आणि एकोणीस पर्यंत वाझे पोलीस सेवेत येऊ शकला नाही. मग त्यानंतर उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री झाले आणि मग काय, शिफारस करा, विनंती करा अशी काही गरज नव्हतीच. सचिन वाझेला पोलीस दलात उद्धव ठाकरेंनी सहभागी करून घेतलं. एवढंच नाही तर सहाय्यक पोलीस निरीक्षक या दर्जाचं पद असताना सुद्धा त्यांना I P S दर्जाच्या अधिकाऱ्याने रिपोर्टिंग करावी या लेवलला सचिन वाझेला नेऊन ठेवलं. वाझे सर म्हणायचे हो, A C P D C P Waze sir, एका एपीआयला वाझे सर म्हणायचे. आणि हे वाझे सर आपला रुतबा दबदबा Mumbai त कायम ठेवून होते. मग या वाझे सरांचे एक एक प्रकरण समोर येऊ लागले. या वाझे सरांच्या प्रकरणामध्ये सगळ्यात मोठं होतं ते गाडीत जिलेटिनच्या कांड्या. मी शब्द नीट वापरलाय, अनुस्वार जिथल्या तिथे दिलाय. गाडीत जिलेटिनच्या कांड्या म्हणजे तुम्हाला उगीच इकडचा अनुस्वार कांड्याचा अनुस्वार गाडीवर पडलाय असं वाटायचं काही कारण नाही आहे. म्हणजे लोक मला म्हणतात की मी फार अभद्र बोलतो, विचित्र बोलतो, पण गाडीत जिलेटिनच्या कांड्या ठेवून त्या अंबानीच्या घराच्या बाहेर ती गाडी ठेवण्यात आली. मग काय मोठा विषय झाला. ती स्कॉर्पिओ गाडी ज्या माणसाची होती तो मनसुख हिरेन पोलिसांच्या रडारवर आला. आता यात एन I A आलं आणि एन I A आल्यामुळं या मनसुख हिरेननी तोंड उघडू नये म्हणून मनसुख हिरेनची बॉडीच खाडीत सापडली. बॉडीच सापडली बिचाऱ्याची. म्हणजे आपली प्रकरणं उघडी होऊ नयेत म्हणून वाझे मनसुख हिरेनला मारून खाडीत टाकतो. वाझेच्या सांगण्यावरून हे सगळं होतं, हे तपासात उघड होतं आणि वाझे आत जातो. म्हणजे ही प्रकरणं खूप छोटी आहेत, है ना, खूप छोटी आहेत, क्या उसमें इतना. पण याच वाझेकडे अनेक जबाबदाऱ्या दिलेल्या असतात, अनेक जबाबदाऱ्या. सगळ्यात महत्वपूर्ण घटनांचा तपास हाच वाझे करत असतो. म्हणजे अर्णव गोस्वामीला अटक करायला सुद्धा हा वाझेच असतो. Mumbai त खुट्ट वाजले की तपास करायला वाझेच असतो. पोलिसांचा गुन्हेगारीसाठी वापर करणाऱ्या माणसाला तसा वापर होऊ शकतो याची जाणीव निर्माण होत असते आणि मग ते सगळ्याच घटनांच्याकडं क्रिमिनल माइंडनी बघायला लागते. हे क्रिमिनल माइंडनी बघणं आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि तेच नेमकं घडत आहे. हे घडल्याबरोबर, हे एन्काउंटर घडल्याबरोबर खरं तर मागणी विरोधी पक्षांची पूर्ण केली सरकारनं एन्काउंटर घडवलं असेल तर. आणि मी तुम्हाला अगदी निसंकोचपणे सांगू का, निसंकोचपणे, जर राज्याच्या गृहमंत्र्यांनी, जर राज्याच्या सरकारने, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशा स्वरूपाचं एन्काउंटर घडवून आणलं असेल तर त्या एन्काउंटरला माझं पूर्णतः समर्थन आहे, पूर्णतः समर्थन. अभिनंदन, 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 सरकारचं अभिनंदन. पहिल्यांदा हे सरकार पुरुषार्थानं वागलंय, पुरुषार्थानं वागलाय. हे जे तमाम सगळे सरकारचे समर्थक रोज मागणी करायचे, योगी सारखं काय नाही, योगी सारखं काय नाही, योगी सारखं काय नाही, त्यांना कळू दे की आता गाडीत कांड्या नाही, हा अनुस्वार बदलून काड्या करणाऱ्यांना जो काही फटका दिलाय ना तो फटका खरोखरच कौतुकास्पद आहे. उद्या हा प्रसंग माझ्यावर जरी आला तरी हरकत नाही, एवढं वाईट आपण वागणार नाहीत, पण आला तरी हरकत नाही, एवढं अभिनंदनीय काम हे आहे. त्याच्यामुळे मी या कामाचं तर समर्थनच करतो, समर्थनच करतो. पण कुठला मुद्दा काढायचा मुद्दा आणि टाकायचा, काहीतरी षडयंत्र दाखवायचं, हे षडयंत्रकारी मंडळीच करू शकतात. त्यामुळे यांचं षडयंत्र उघड होत आहे एक. आणि अशा स्वरूपाच्या खोट्या कंड्या पिकवणं हे यांचा धंदा आहे. आठवतंय बॉम्बस्फोट तेरावा न घडलेला, आगा जे घडलेची नाही ते दाखवलं होतं पवारांनी. का शांतता राहिली पाहिजे. जे घडलं नाही ते तयार करणे, कथानक तयार करणे, पटकथा तयार करणे आणि ती सांगणे, यात यांचा हातखंडा आहे, यांचा हातखंडा आहे. म्हणूनच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्याकडूनच अशा स्वरूपाच्या कथा पसरवल्या जातात, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. नमस्कार.